बातमी रतन टाटा यांच्या संदर्भात. टाटा गेले, मित्राला 500 कोटी देऊन गेले. मोहिनी मोहन दत्तांना टाटांची 500 कोटींची संपत्ती मिळणार आहे. रतन टाटांच्या मृत्यूपत्रात याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. दत्तांच्या उल्लेखाने टाटा कुटुंबीयही अचंबित झालेत. रतन टाटा यांच्या मृत्यूपत्रात लिहिलेल्या एका नावाने टाटांच्या कुटुंबियांसह सर्वच जण अचंबित झालेत. कारण टाटांनी त्यांच्या मृत्यूपत्रात संपत्तीतील 1/3 वाटा मोहिनी मोहन दत्ता या मित्राला देण्याचा आदेश दिलाय. टाटांच्या आजवरच्या आयुष्यात हे नाव फारसं कधी कोणाच्या कानावर पडलं नव्हतं. टाटा यांनी मृत्यूपत्रात त्यांच्या 2 सावत्र बहिणी तसेच मित्र मोहिनी मोहन दत्ता यांना संपत्तीतला वाटा देण्याचा दावा केलाय असं म्हटलंय. दत्ता यांना काय मिळणार आपण पाहतोय. टाटांची एकूण संपत्ती 15,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. त्यातील 350 कोटी रुपयांच्या बँक ठेवीतील हिस्सा दत्तांकडे. रतन टाटांच्या वैयक्तिक वस्तूंच्या लिलावातून मिळणारी रक्कमही दत्ता यांना मिळणार आहे. दत्ता यांना मिळणारी रक्कम जवळपास 500 कोटी असेल. मात्र दत्तांना 650 कोटी रुपयांचा मोबदला हवाय. टाटांनी त्यांच्या मृत्यूपत्रात संपत्तीत वाटा दिल्यावर दत्ता यांना काय मिळणार हे आपण आता नुकतंच पाहिलंय. 350 कोटी रुपयांच्या बँक ठेवीतील हिस्सा दत्तांकडे असणार आहे. रतन टाटांच्या वैयक्तिक वस्तूंच्या लिलावामधून मिळणारी रक्कम देखील दत्ता यांना मिळणार आहे. दत्ता यांना मिळणारी रक्कम जवळपास 500 कोटी असणार आहे. मात्र दत्तांना 650 कोटी रुपयांचा दावा हवाय. दत्ता यांची मागणी काहीही असली तरी रतन टाटांनी मात्र मृत्यूपत्रात दिलेले आदेश जगासमोर एक वेगळं उदाहरण ठरतायत. Bureau report, Jai Maharashtra news.